खरा प्रश्न तो विचारा, हे आम्ही करत असतो. नाही, आज अर्थात फंडातून जी काही आमच्या आमदार फंडातून कामं असतात, आम्ही जसं प्रत्येक महिन्यात जिथे जिथे भूमिपूजन उद्घाटन घेत असतो तसं आज इथे घेतलेलं आहे, ह्या वॉर्डमध्ये घेतलेलं आहे.
आदित्यजी, आज शिवसेना शिंदे गटाची एक बैठक झालेली आहे. त्यामध्ये जे शिंदे गटाचे आमदार आहेत त्यांनी अजितदादांबद्दल तक्रार केलेली आहे.
मंत्र्यांची बैठक झाली आणि मंत्र्यांनी तक्रार केलेली आहे की आम्हाला निधी मिळत नाही.
बघा, तुम्हाला आठवत असेल जेव्हा ते गुवाहाटीला वगैरे पळून गेले होते तेव्हा अनेक कारणांमधून एक कारण हेच होतं की दादा फंड देत नाहीत, मग भुजबळ साहेबांच्या मांडीला मांडी लावून बसणार नाही, मग अशी अनेक कारणं जी होती त्याच्यातून मला वाटतं आज पुन्हा एकदा त्यांना ती एक आठवण झालेली आहे. कधी कधी विसरतात, कधी कधी आठवतं त्यांना, पण एकंदरच खरी गोष्ट आपल्या जर सत्य परिस्थिती लोकांसमोर आणायची असेल तर आपण पाहतोय महाराष्ट्रात अनेक गोष्टी घडत आहेत. मग ते कायदा सुव्यवस्थेमध्ये असतील, ते शेतकऱ्यांचं आपण पाहतोय नुकसान जे वाढत चाललं ते असेल, मुंबईमधलं जे परवाकडे नुकसान झालं पावसाळ्यामध्ये हे असेल, पण ही सगळी जी मंडळी आहे जी मंत्रिपद घेऊन बसलेली आहे ती व्यस्त आहेत ह्याच भांडणामध्ये की फंड, पैसा, गाडी, बंगला, पालकमंत्रीपद, पुढे काय? तुम्हाला ज्याच्यासाठी तुम्ही इलेक्शन कमिशनच्या आशीर्वादाने निवडून आलात, जनतेची कामं कधी करणार?
सर, दुसरीकडे
इलेक्शन कमिशनवरूनच विचारायचं आहे की सुप्रीम कोर्टामध्ये 28 दिवसांचा अल्टिमेटम दिलेलं सुप्रीम कोर्टाने की लवकरात लवकर निवडणुकांचा कार्यक्रम जो आहे तो जाहीर करा असं सांगितलेलं आहे. काय वाटतं या महापालिकांच्या निवडणुकांसाठी देखील?
काय वाटतं म्हणजे आता जे सत्तेत बसलेत त्यांना काय वाटतं हा एक प्रश्न आहे. कारण कोणी तिथे नसताना, महापौर नसताना, कुठच्याही समित्या नसताना, नगरसेवक नसताना टेंडर पास होत आहेत, पैसे काढले जात आहेत, कामं होत आहेत का, हा एक प्रश्न आपण स्वतःला विचारला पाहिजे. पावसाळ्यापूर्वीच्या ज्या बैठका झाल्या पाहिजे होत्या, जसं हिंदमाताला पंप लागले पाहिजे होते, गांधी मार्केटला पंप लागले पाहिजे होते, केईएम हॉस्पिटलमध्ये पहिल्यांदा पाणी गेलं तिथे पंप लागायला पाहिजे होते, लागलेत का? कामं करायला कोणी नाही आहेत, पण कामं काढायला हे सगळे लोक सत्ताधारी बसलेले आहेत आणि म्हणून ह्यांना कदाचित महानगरपालिकेच्या निवडणुका न घेतलेल्याच परवडणार.
राज्यमंत्र्यांनी आज खंत व्यक्त केली, थेट मुख्यमंत्र्यांनी लेटर लिहिलेलं आहे का आम्हाला अधिकार मिळत नाहीये.
आत्ता हे राज्यमंत्र्यांनी केलंय, पुढच्या आठवड्यात कॅबिनेट मंत्री पण करणार आहेत.
सर, एक गणेश नाईकांनी वादग्रस्त विधान केलेलं आहे का ठाण्यातली जी भाईगिरी आहे ते आम्ही लवकरच खोडून काढू, पक्षातली लोक बोलतात.
त्याच्यात वादग्रस्त काय? जे टपोरीपणा आहे, जर कोण खोडून काढत असेल तर चुकीचं काय? चांगलंच आहे, आनंद आहे, झालंच पाहिजे ते. जे टपोरीपणा आणि मवालीपणा काही या मंत्रिमंडळात दिसतो आपल्याला, कोणी जर खोडून काढत असेल, जे कायदा सुव्यवस्थेचा धाक असायला पाहिजे तो असायलाच पाहिजे ना.
आदित्यजी, महिला आयोगाच्या संदर्भात वारंवार प्रश्न उपस्थित केले जातात आहे. आज आपल्याकडून एक शिष्टमंडळ देखील राज्यपालांना भेट घेतलेली, या सगळ्यात काय आपलं मत आहे?
मत म्हणजे हे सगळं करून सरकार कुठे ना कुठेतरी ऐकणार आहे की नाही ऐकणार आहे? त्या दिवशी मी पण त्या परिवाराशी बोललो, जे पीडित परिवार त्यांच्याशी बोलताना पण काय नक्की बोलायचं, काय भावना व्यक्त करायच्या ह्या देखील आम्हाला कळत नाहीये. कारण सरकार पूर्णपणे असं सुन्न झालेलं आहे, सरकारकडून काही पुढे हालचाल होत नाहीये. हेच काय लाडकी बहीणमध्ये ज्यांना पैसे दिले ते पण आता परत घेतात, मग कशाला राख्या बांधून घेतले होते त्यावेळी तुम्ही?
हिंदी में जानना चाहेंगे। सर, सुधाकर बडगुजर जे आहेत ते आपले पदाधिकारी ते काहीतरी नाराजी व्यक्त करतात आहे.
बिलकुल नाही. मला वाटतं सगळ्यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षांनी नीट जेवढं काही पाठबळ देण्याचं काम केलं ते करत आहेत आणि सगळे जे सोबत आहेत, जे महाराष्ट्रासाठी लढत आहेत, ते आनंदाने सोबत आहेत.
धारावीसाठी जी पुनर्विकासाच्या संदर्भातली जी कुर्ल्यातली जागा होती ती आज हस्तांतरण करण्याचा निर्णय मंत्रिमंडळामध्ये घेण्यात आला.
बघा, मंत्रिमंडळात धारावीचा मास्टर प्लॅन जेव्हा मंजूर झाला तेव्हा तिथे मूळ मुंबईकर किंवा मुंबई प्रेमी कोण होतं का, तो एक प्रश्न आहे. आज मदर डेअरीची जागा दिलेली आहे, जवळपास 600 एकर बाकीची आणि 540 एकर धारावीची फुकटात अदानीच्या घशात घातली आहे. तुम्ही जर उद्या एक स्क्वेअर फूट मागायला गेलात मुंबईचं, तुम्हाला मिळणार आहे का? आणि हा मुंबईकरांनी विचार करणं गरजेचं आहे. आणि तुम्हाला अजून एक सांगतो, जे कोणी एशंशी गटात जात आहे किंवा भाजपची सोबत देत आहे त्यांनी हा देखील विचार करणं गरजेचं आहे की पुढच्या पिढीला मुंबईमध्ये आमदार, खासदार, नगरसेवक काय स्वतःचा आवाज देखील राहणार नाही, कारण सगळं काही अदानीच्या घशात घालण्याचं काम हे भाजप आणि एशंशी करत आहे.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि शिंदे गट के जो एमएलए जो कंप्लेंट कर रहे हैं कि दादा जो फंड्स नहीं दे रहे हैं.
नहीं, बहुत सारे लोग पहले भी भाग के जब गए थे तो ऐसी सारी कंप्लेंट्स लेके गए थे, लेकिन आज अगर आप देखें तो महाराष्ट्र में स्थिति यही है कि हर एक चीज में नाराजी है. गाड़ी नहीं मिल रही है, बंगला नहीं मिल रहा है, अधिकार नहीं मिल रहे हैं, जिला का पालक मंत्री नहीं बना रहे. लेकिन नाराजी इसमें नहीं कि जनता का काम नहीं हो रहा है, नाराजी सिर्फ इसमें है कि खुद को पैसा नहीं मिल रहा है.
सर, ऑपोजिशन वाले स्पेशल सेशन की मांग कर रहे हैं.
बिल्कुल हम कर रहे हैं मांग, क्योंकि अगर आप देखें तो एक तरफ दुनिया भर में हम सब एक है और सब सारे ऑपोजिशन पार्टीज हो, रूलिंग पार्टी हो, सारे लोग दुनिया भर में जाके पाक बेस्ड टेररिज्म को कैसे नष्ट नाबूद करना चाहिए ये बता रहे हैं. लेकिन दूसरी तरफ भाजपा के कुछ नेता गंदी राजनीति ऑपरेशन सिंदूर का नाम लेके हमारे देश में करने, उसी के खिलाफ हम लड़ना चाहते हैं. और ये भी सच आना चाहिए कि वो जो आतंकवादी थे वो कैसे आए, क्या वो पकड़े गए हैं, कहाँ गए हैं, कि भाजपा में उन्होंने प्रवेश लिया, ये भी पूछना जरूरी है.
सर, लाडली बहन के जो पैसे हैं, मई का जो हफ्ता है वो अभी तक उन तक बैंक.
लाडली बहन पहले तो राखी बांध के लिए सारे जो मंत्री है उन्होंने, और आज आप देख रहे हो कि लाडली बहना से जो भी अकाउंट में पैसा दिया गया था वो भी वापस ले रहे हैं.
सर, देश में कोविड के केसेस बढ़ रहे हैं, महाराष्ट्र दूसरे नंबर पे आ रहा है कोविड के केसेस में.
लेकिन इसमें कोई पारदर्शकता है? कहीं आपने देखा है संवेदनशील सरकार ने कुछ कहा है? क्या वो संवेदनशीलता दिख रही है उनमें?
सर, बकरी ईद को लेके एक विवाद हो रहा है कि जिस जिस प्रकार से होली में के टाइम पे जो पानी बचाओ कहा जाता है, दिवाली के टाइम पे पोल्यूशन बचाओ कहा जाता है, इसी तरह बकरीद के टाइम पे बकरी को भी काटना.
देखिए, मुझे लगता है हर एक त्योहार पे ये बचाओ वो बचाओ क्यों आना चाहिए? त्योहार अब मनाते हो मनाइए, लेकिन ये जो कहने वाले, अभी मैं तो भी एनवायरमेंटलिस्ट हूँ, लेकिन हर बार कोई पानी बचाओ, कोई रंग बचाओ, फिर ये बचाओ, सांस तो लेने दीजिए यार. और ये कोई सरकारों का काम नहीं होता. सरकारों का काम यही है कि मेरे किसान अगर आत्महत्या कर रहे हैं तो फिर उनको पहले आप जाके सपोर्ट कीजिए. अगर मेरे घर में पानी गया है ये सारी बारिशों में, तो आप जांच कीजिए कि पानी कैसे गया अंदर. सरकार का काम ये भी है कि जो 4 पाक आतंकवादी आए वो कहाँ गए ये भी ढूंढना है, त्योहारों में घुसना नहीं.
सर, बावनकुळे Sir,
Pulwama.
Pulwama?
Bawankule sir, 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 sir.
नहीं तो
sir, Bawankule कह रहे हैं कि जो फार्मर्स है उनको आईडी बनाना चाहिए ताकि उनको जो सारे गवर्नमेंट के स्कीम है वो उनको उसे यूज करने मिलेंगे, बट फार्मर ज्यादा पढ़ा लिखा नहीं, किस तरह से वो सारे वो आईडी बनाएगा फिर
पहले तो अगर आपको याद होगा तो पंजाब हरियाणा बॉर्डर पे, दिल्ली बॉर्डर पे जैसे ही किसानों पे इसी भाजपा ने हमला किया था, लाठीचार्ज किया था, टीयर गैस छोड़ा था, गोलीबार किया था, पहले उसकी माफी मांगे भाजपा.
आदित्यजी, रायगडमध्ये राष्ट्रवादीचे नेते आणि
एक मिनिट, इथून आता इथं.
आदित्यजी, रायगडमध्ये राष्ट्रवादीचे जे सुनील तटकरे आहेत त्यांच्या विरुद्ध शिंदेचे जे आमदार आहेत त्यांचं वाकयुद्ध पेटलेलं पाहायला मिळतं त्या रुमाल
काही नाही, डरपोक आहे कोणी, काही बाहेर वगैरे पडणार नाही. एक आवाज वरतून आला की शांत बसतील.
सर, निवडणुका आहेत.
अपात्र असलेल्या महिलांना पैसे दिले जाणार त्या लाडकी बहिणीचे, पण हे अर्थमंत्र्याचे
हा घोटाळा नाहीये का? हा बेजबाबदारपणा नाहीये का? ह्याच्यावर कुठे कारवाई झाली नाही पाहिजे का? चौकशी नाही झाली पाहिजे का? कारण जर तुम्ही कोणालाही असे पैसे वाटत गेलात आणि नंतर सांगता पैसे परत घेऊ, म्हणजे तुम्ही त्याच्यावर मतं मिळवलीत. आणि हे तुम्ही पात्र अपात्र बोलता ना, तसंच धारावीमध्ये लाखो लोकांना अपात्र करणार आहेत. 2000ची कट ऑफ ठेवली, 2000 साल म्हणजे 25 वर्ष झाले. तर ह्या सरकारची काय पात्रता आहे? मला वाटतं त्याच्यावर आपण विचार करणं गरजेचं आहे.
सर, शेवटचा प्रश्न विचारतो. महापालिका निवडणुकांचा आता पडघम वाजलेलेच आहेत. काही महिन्यांपूर्वी काही महिन्यांपूर्वी दोन्ही ठाकरे बंधूंनी एकमेकांना साथ घातली होती, पण याच्या पुढे काय झालं अजून काही कळत
जाहीर उद्या मग बोलू. बघा, पुढे म्हणजे आम्ही आमच्याकडून प्रतिसाद दिलेला आहे. आमची भावना हीच आहे की मराठी माणसासाठी असेल, महाराष्ट्रासाठी असेल, महाराष्ट्राच्या हितासाठी असेल, जर कोणी सोबत यायला तयार असेल तर आम्ही त्यांना सोबत घेऊन महाराष्ट्र हितासाठी लढत राहू. पहिली गोष्ट आपण ही पाहिली असेल, काल परवाकडे आमचे दीपेश म्हात्रे आणि त्यांनी तिकडचे राजू पाटीलजी या दोघांनी तर एकत्र आंदोलन केलेलं आहे. लोकांच्या मनात काय आहे हे आपल्याला माहिती आहे. आमचं मन साफ आहे. जे कोणी महाराष्ट्र हितासाठी कुठचाही पक्ष असो, कुठचाही नेता असो, आमच्या सोबत यायला तयार आहे. आम्ही महाराष्ट्र हितासाठी एकत्र येऊन लढू.
संदीप देशपांडे कह रहे हैं कि खाली सुबह.